नमस्कार मित्रांनो, Bramhaamotors मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी राज खोळपकर. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी एकदम कडक गाडी, Maruti Suzuki कंपनीची कंपनी फिटेड सी एन जीमध्ये Wagonr L X I, M H बारा के ई चौऱ्याण्णव ब्याऐंशी, Pune पासिंग आहे. गाडी आपली company fitted C N G आहे. गाडीची तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, छान प्राईस देणार आहे. गाडी ओव्हरऑल खूप सुंदर आहे दिसायला, इंटेरियर खूप छान आहे गाडीचं. तर या सर्व गाडीची तुम्हाला मी माहिती देणार आहे. एम एच बारा पासिंगमध्ये कंपनी फिटेड सी एन जीमध्ये Wagonr एल एक्स आहे. तर अशा पद्धतीने गाडी आपली आहे. तर तुम्हाला गाडीचं इंटेरियर दाखवतो. गाडी आपली ऑक्टोबर दोन हजार तेरा म्हणजे जवळजवळ तेरा एंडिंगच, चौदाच्या आसपास. तर गाडी ही आपली सेकंड ऑनरमध्ये आहे. गाडीचं इंटेरियर बघा, अतिशय सुंदर इंटेरियर आहे, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. नवीन सीट कवर आहेत, leather seat cover with touchscreen आहे, automatic climate control A C system आहे. त्र्याहत्तर हजार चारशे शहाऐंशी किलोमीटर गाडीचं रनिंग आहे. दोन रिमोट की येणार आहे गाडीबरोबर. छोट्या परिवारासाठी अतिशय सुंदर गाडी आहे. तर अशा पद्धतीने ड्रिंक्स, कोल्ड्रिंक्स वगैरे ठेवण्यासाठी. इंटेरियर बघा, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, बॅक सीट. तर गाडी आपली ऑक्टोबर दोन हजार तेराची आहे, कंपनी फिटेड सी एन जीमध्ये. गाडीला तेहतीसच्या आसपास ॲव्हरेज आहे, जवळपास पस्तीस. Leather seat cover, new seat cover आहेत. गाडीची आपण प्राईस जी ठेवलेली आहे ती दोन लाख नव्वद हजार फक्त. तुम्ही गाडी जर तुम्हाला आवडली असेल, स्क्रीनवर नंबर आहे. छोट्या परिवारासाठी छान गाडी आहे, पाच माणसं आरामशीर बसतात गाडीमध्ये. गाडीचे जे टायर आहेत ते नव्वद ते पंच्याण्णव टक्के टायर आहे, चारही स्टेपनीसुद्धा आहे. अतिशय फॅब्रिक खूप छान आहे लेदर सीट कवरमध्ये. तर इंटेरियर बघितलं तुम्ही, दोन लाख नव्वद हजार रुपये आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे. त्र्याहत्तर हजार चारशे ऐंशी किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. ऑक्टोबर दोन हजार तेरा पास. अशा पद्धतीने बॅक व्ह्यू आहे गाडीचा. एम एच बारा Pune पासिंगमध्ये आहे. गाडी आपली सेकंड ऑनरमध्ये आहे.
स्टेपनी वगैरे गाडीचं. गाडी तुम्हाला चाकण Pune येथे बघायला मिळणार आहे. आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून देतो. तुमचा सिबिल चांगला असला पाहिजे. सिबिल चांगला असेल तर आपण गाडीवर जवळजवळ दोन सव्वा दोन लाख रुपये लोन करून देऊ. जास्तीत जास्त करायचा प्रयत्न देखील करू आपण. आणि कॅश पेमेंट जर असेल तुमचं, दोन शब्दामध्ये व्यवहार करून गाडी आपण देऊन टाकू. अतिशय सुंदर गाडी, कलर देखील ग्रे कलरमध्ये छान दिसते गाडी. तर चाकण Pune येथे आपली गाडी आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र कमीत कमी कागदपत्रामध्ये आपण लोन करून देणार आहोत. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. गाडी अतिशय कम्फर्टेबल आहे. गाडीचं जे सस्पेन्शन, इंजिन, गाडी कुठेही ॲक्सिडेंटल नाही. डे बंपर टू बंपर गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. चाइल्ड लॉक आहे गाडीला. तर गाडी तुम्हाला दोन लाख नव्वद हजार रुपयामध्ये आपण प्राईस ठेवलेली आहे. कमी जास्त करून आपण थोडंफार कमी जास्त करून गाडी देऊन टाकणार आहोत. ऑल ओव्हर महाराष्ट्र गाडीवर आपण लोन करून देणार आहोत. ऑक्टोबर दोन हजार तेराचा मॉडेल एल एक्स आहे, सी एन जीमध्ये तेहतीस प्लस गाडीला ॲव्हरेज आहे. छोट्या परिवारासाठी छान गाडी आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक.